नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण गब्रूच्या बारा आठ पंपाबद्दल माहिती बघणार आहे. त्याच्यामध्ये आपण काय काय मटेरियल येते, काय काय ॲक्सेसरीज येणार आहे ते पाहणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रिगर येत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला लान्स येत आहे. त्यानंतर तुम्हाला डिलिव्हरी पाईप आहे, डिलिव्हरी पाईप आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एट होल नोझल आहे. त्यामध्ये तुम्हाला नोझल किट आहे. त्यामुळे तीन टाईपचे तुम्हाला नोझल येतात, वेगवेगळे आहेत ना, फोर वे, टू वे, सिंगलचे आहेत ना, नोझल येत असतात त्याच्यामध्ये. त्यामध्ये तुम्हाला नॉर्मल बेल्ट येत असतो तो. आणि महत्त्वाचं म्हणजे चार्जर, तो वन पॉईंट थ्री अँपिअरचा हा चार्जर येत असतो त्याच्यामध्ये तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला लान्स होल्डर पण येत असते त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर हे ॲक्सेसरीज त्याच्यामध्ये येणार आहे. तर आपण ह्याची कुठं कुठं यूज होतो ते पाहणार आहे. हे तुम्हाला भाजीपाल्यासाठी यूज होतो. भाजीपाला म्हणजे जे छोटी शेती आहे किंवा ज्यांना ठराविक थोडेच वापर होतो तर ते यूज होतो. त्याचं मटेरियल आहे तर प्युअर व्हर्जनमध्ये बॉडी आहे त्याच्यामध्ये. जे तुम्हाला टँकचं हे आहे तर व्हर्जन वापरले तर प्युअर व्हर्जनमध्ये बॉडी आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला मोटर आहे ती सिंगल मोटर आहे, चार एल पी एमचा डिस्चार्ज आहे त्या मोटरचा. आणि बॅटरी आहे तर बॅटरी आहे ती बारा आठ आहे, म्हणजे बारा व्होल्ट आठ एम्पियर आहे. पंपाची टँकची कॅपॅसिटी आहे तर सोळा लिटर आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला सोळा लिटर औषध ह्याच्यामध्ये बसणार. आणि ह्या पंपाचे अठरा ते बावीस पंप होतात त्याच्यामध्ये. जर पंप जास्त झाल्यावरती पाठीला काही त्रास होऊ नये म्हणून ही जाळी पण व्यवस्थित हे दिलेली आहे त्याच्यामध्ये, आरामदायक आहे, व्यवस्थित आहे त्याच्यामध्ये. गब्रूच्या अशाच प्रोडक्टसाठी आणि व्हिडिओसाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि WhatsApp चॅनल फॉलो करा. धन्यवाद.